नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
विचारला त्याबद्दल मनापासून आभार, पण पूर्ण ऐकून घ्यायची तयारी मात्र ठेवा. आणि जसा प्रश्न मला विचारता तसे ज्यांना पंतप्रधान करायचं म्हणून तुम्ही मतं मागायला जाणार आहात ना, त्यांनी 10 वर्षात एकही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही, त्यांना पंतप्रधान का करायचं? याचं सुद्धा उत्तर द्या. आणि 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 आता मी बोलतोय, आता मी सगळी उत्तरं तुम्हाला देतो. माझी फक्त एवढी विनंती आहे की सगळी उत्तरं जरूर ऐकून घ्या, एवढीच विनंती.
यानंतर अशोक बापू पवार यांचा.
शिंदेंच्या कार्यकर्त्यांनी अमोल कोल्हेंना कोंडीत टाकणारा विचारला प्रश्न. शिरूर लोकसभा मतदारसंघात माजी आमदार शिवाजीराव आढळराव पाटलांनी दत्तक घेतलेल्या करंदी गावच्या दौऱ्यात शिंदे गटाच्या कार्यकर्त्याने भर सभेतच डॉक्टर अमोल कोल्हे यांना प्रश्न विचारून कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. यावेळी कोल्हेंनी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देतो, पण शांतपणे ऐकण्याची ताकद ठेवा. प्रश्न विचारल्याबद्दल कोल्हेंनी त्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभारही मानले आणि जसा मला प्रश्न विचारता तसेच हेच प्रश्न ज्यांना तुम्ही पंतप्रधान करायचं म्हणून निवडणूक लढवत आहात त्या शिवाजीराव आढळ पाटलांना विचाराल का, असा प्रतिसवाल करत निरुत्तर केलं. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, पुणे.